आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापुरातील पट्टणकोडोली येथील एका मेंढपाळाच्या तब्बल 11 मेंढ्यांवर तरस सदृश हिंस्त्र प्राण्याने हल्ला करून मेंढ्यांना ठार केलं. पट्टणकोडोलीला लागून असणाऱ्या इंगळी गावामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये विठ्ठल युवराप्पा डावरे या मेंढपाळाच्या मेंढ्या बसण्यासाठी होत्या. उसाच्या शेतामधून अचानकपणे घात लावून बसलेल्या तरस सदृश प्राण्याने या मेंढ्यांवर हल्ला चढवून तब्बल 11 मेंढ्यांना ठार केलं. त्यामुळे या तरस सदृश हिंस्त्र प्राण्याच्या हल्ल्यात मेंढपाळाचं लाखोंचं नुकसान झालं. याबाबतची माहिती वनखात्याला मिळताच वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. मेंढपाळाने वनखात्याकडे नुकसान भरपाईची मागणी केली. पट्टणकोडोली आणि परिसरात मेंढपाळ समाज मोठ्या प्रमाणात असून अशा तऱ्हेने तरस सदृश वन्य प्राण्याने मेंढ्यांवरील केलेल्या हल्ल्यामुळे मेंढपाळांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वनविभागाने अशा वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मेंढपाळांमधून व शेतकऱ्यांमधून होऊ लागली. वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर 25 ते 60% डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन 26 मे ते 25 जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर 9762957172. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.